मनोज जरांगे पाटील यांचा मुंबईला जाण्याचा रूट ठरला. सहा जिल्ह्यामधून जाणार maratha arakshan दिंडी. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. समाज बांधवांनी दररोज लागणाऱ्या खाण्यापिण्याच्या साहित्यासह दिंडीची तयारी करावी. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्या या मागणीसाठी वीस तारखेला मुंबईला रवाना होणार. मुंबईला जाण्याचा मार्ग मनोज जरांगे पाटील यांनी गुरुवारी पत्रकारांशी बोलताना सांगितला. वीस तारखेला सराटी गाव येथून प्रवास सुरू होईल. त्यामध्ये अहमदनगर, शिरूर, पुणे, वाशी आणि मुंबई आझाद मैदान असा प्रवास असेल. प्रवासादरम्यान एका वाहनामध्ये पन्नास किलो गव्हाचे पीठ, पन्नास किलो तांदूळ, पन्नास किलो बाजरीचे पीठ असे खाद्यपदार्थ भरभर घेतले जातील. मराठा आरक्षणाची ही दिंडी शांततेच्या मार्गाने असेल असे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले. कोणत्याही प्रकारची हिंसा होणार नाही याची काळजी समाज बांधव घेतील. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांच्या बाबतीत बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.